shivsena khadakwasla मतदारसंघाच्या वतीने आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमांचं, उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये शिवसंपर्क अभियानाच्या अंतर्गत साजऱ्या होत असलेल्या bhagwa saptah आणि स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शिवसेना तालुका प्रमुख sandip patilbuva mate, shivsena शाखा khadakwasla आणि जय भवानी प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शिवसेना Pune जिल्हा प्रमुख gajanan tharkude यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तीन रंगांचा उत्सव साजरा करत असताना त्यामधला एक तिसरा रंग हा रक्ताचाच रंग आहे. तसंही पुणेकरांचा रक्तदान करण्यामध्ये अव्वल क्रमांक आहेच, परंतु जी रक्ताची गरज आहे ते दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे. अशा परिस्थितीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले त्याबद्दल मी जय भवानी प्रतिष्ठान व sandeep mate patil यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
ऐन टायमाला रक्ताचा खूप तुटवडा आहे. अशातच आमचे मित्र तसंच आमचे गाववाले माजी सरपंच sandeep mate patil यांनी एक अतिशय चांगला कार्यक्रम घेतला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम रक्तदानचा घेतात. वेगवेगळ्या भागातनं लोक, सर्वच पक्षातले लोक संदीप मते प्रेम करतात. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आल्यात.
तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात रक्तदाते या ठिकाणी उपस्थित आहेत. sandeep mate यांचे जे मित्रपरिवार आहे ते मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल मला खरंच मनापासून त्यांना धन्यवाद करायचे आणि त्यांचा अभिमान वाटतो की जेव्हा जेव्हा पक्षाकडून किंवा सामाजिक कार्य जेव्हा जेव्हा करायचे असतात तेव्हा ते नेहमी पहिल्या स्थानावर असतात.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांनीची शिकवणच आहे 20% राजकारण आणि 80% समाजकारण. आणि या भावनेतून नेहमी समाज उपयोगी कामं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत आम्ही राबवत असतो. या ठिकाणी रक्तदान हे एक असं श्रेष्ठ दान आहे ज्या दानामधनं अनेक गरजू लोकांना रक्त कमी दरामध्ये मिळतं आणि अनेकांचे प्राण वाचले जातात. आणि ती एक सेवाभावी विचार डोक्यात ठेवून आम्ही हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
खरं तर रक्तदान ही काळाची गरज आहे. आपण अनेक ठिकाणी उपक्रम पाहत असतो की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आज अनेक रुग्णांना रक्ताअभावी अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे एक अतिशय चांगल्या सामाजिक विषयाला संदीप भाऊंनी हात घातलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. हा उपक्रम संपूर्ण समाजासाठी तर उपक्रमाचा फायद्याचा आहेच.
रक्तदान शिबिर घेण्यामागची संकल्पना हीच असते की आपल्याला आपण ज्यावेळी रक्तदान शिबिर घेतो, ज्यावेळी एक रक्तदाता रक्तदान करतो त्यावेळी त्याच्यामधले अनेक घटक वापरून किमान 3 रुग्णांना आपण त्या रक्ताचा लाभ देऊ शकतो, ज्यातून अनेक जीवांचा जीव वाचू शकतो. गेल्या अनेक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून या भागामध्ये रक्तदान शिबिरं आयोजित केली जातात. त्यामध्येच आजच्या भगवा सप्ताहाच्या निमित्तानं पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आमचे माजी तालुका प्रमुख आणि khadakwasla गावचे माजी उपसरपंच संदीपजी मते यांनी हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यांचं या संपूर्ण संयोजनाबद्दल त्यांच्यासोबत असलेले आधार ब्लड बँक असेल, आमचे रक्तमित्र चंद्रशेखर शिंदे असतील, या सर्वांचं अभिनंदन देखील करतो, आभार देखील मानतो की आपण एका चांगल्या सामाजिक पर्वाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्याला जी संकल्पना दिली होती, त्यानिमित्त गेले आठवडाभर आम्ही या khadakwasla मतदारसंघामध्ये bhagwa saptah आयोजित केला होता. या भगवा सप्ताहाच्या निमित्तानं आज या ठिकाणी khadakwasla गावामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या भव्य रक्तदान शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी आज आपण पाहताय की मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदाते khadakwasla भागातील अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी khadakwasla
shivsena khadakwasla vidhansabha मतदारसंघामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. धायरी येथील धायरेश्वर मंदिरामध्ये महापूजा करून त्या ठिकाणी या भगव्या सप्ताहाचा शुभारंभ पहिल्या श्रावणी सोमवारला त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर संपूर्ण मतदारसंघामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन शिवसेना khadakwasla vidhansabha मतदारसंघातर्फे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धनकवडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शिवसेना सदस्य नोंदणी आणि मतदार नोंदणीचं अभियान त्या ठिकाणी झालं. कालच धनकवडी विभागाच्या वतीने त्या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. त्याचबरोबर 18 तारखेला ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. नदीपात्रामध्ये जे तो पूर आलेला होता त्या ठिकाणी ज्या शालेय विद्यार्थ्यांचं शालेय साहित्याचं नुकसान झालं होतं त्यांनासुद्धा त्या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप शिवसेना khadakwasla vidhansabha मतदारसंघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदार नोंदणी अभियान त्या ठिकाणी सुरू आहे, सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मिळत आहे. या खडकवासला येथील शिवसेना शाखेच्या वतीने आमचे माजी तालुका प्रमुख संदीप दादा मते मित्र परिवार आणि जय भवानी प्रतिष्ठान यांच्या वतीने आज भगव्या सप्ताहानिमित्त या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि महाराष्ट्रातील जे लोकांच्या काळजी म्हणून कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण पुणे शहरामध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं त्या ठिकाणी आवाहन केलं होतं आणि शिवसेना पुणे शहराच्या वतीने अनेक ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि खरं म्हणलं तर रक्त ही काळाची गरज आहे. आजही रक्ताचा तुटवडा त्या ठिकाणी जाणवत आहे. नुसता रक्ताचाच तुटवडा नाही तर गेले काही दिवस आम्ही बघतोय की कोरोना काळामध्ये जसं त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये बेडचा टंचाई होती तशी आज देखील त्या ठिकाणी ICU बेडची टंचाई आहे. आजही सहजरित्या बेड उपलब्ध होत नाही, वेटिंग लिस्टवरती लोकांना राहावं लागत आहे आणि जबरदस्तीने त्या ठिकाणी कालच मला एक फोन आला होता की ससूनसारख्या हॉस्पिटलमधून जबरदस्तीने डिस्चार्ज घेण्याची पेशंटवरती वेळ येते. खरोखर म्हणजे पुणे शहराची आरोग्य व्यवस्था ही कोलमडीच पडलेली आहे हे यातून दिसून येत आहे आणि त्यासाठी आम्ही हे रक्तदान शिबिर संपूर्ण पुणे शहरामध्ये आयोजित केलेलं आहे.
मुळामध्ये शिवसेनेचा हा bhagwa saptah म्हणून आपण जाहीर केलेला आहे आदरणीय उद्धव साहेबांनी. त्याच्या माध्यमातून शेवटी khadakwasla हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये हा khadakwasla शिवसेनेने लढवावा अशी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा आहे, शिवसैनिकांची इच्छा आहे. त्याच्या दृष्टीने आम्ही सगळे प्रयत्न चालू आहेत आणि खडकवासला मतदारसंघामध्ये आज शिवसैनिक अक्षरशः तनमन धनानं आंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. आज आमच्या खडकवासला मतदारसंघामध्ये सभासद नोंदणी असू द्यात, रक्तदान शिबिर असू द्यात, आत्ता जे घाईघाईत उद्घाटन केलेला जो खडकवासला मतदारसंघामध्ये येणारा काही पर्वती भागामध्ये असणारा पुलाचं उद्घाटन त्यांना सकाळी 5:30-6ला करावं लागतंय, कारण शिवसेनेने आवाज दिला होता की जर समजा या त्या 2 दिवसात हे उद्घाटन झालं नाही तर शिवसैनिक आपल्या पद्धतीने ते उद्घाटन करतील. त्याचा कदाचित प्रत्यय आल्यामुळे आज त्यांनी 15 ऑगस्टच्या दिवशी ते उद्घाटन केलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न खडकवासला मतदारसंघाचा, तर खडकवासला मतदारसंघामध्ये सर्व शिवसैनिक येणाऱ्या निवडणुकीसाठी तयार आहे. शेवटी पक्ष आदेश हा महत्त्वाचा आहे आणि सर्व करत असताना प्रत्येक शिवसैनिकाची देखील मान सन्मान हा राखला गेला पाहिजे, या दृष्टीने पक्ष नेतृत्व देखील काम करत आहेत.